नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेमध्ये एक नवीनच ट्विस्ट बघायला मिळतोय. तर आता इथे पार्थला एकटं बघून रम्या मात्र तिचा चान्स मारून घेणार आहे. ती पार्थच्या जवळ येण्याचा प्रयत्न करणार आहे, पण आपली मांजर रम्याला काही सोडणार नाही बरं का. नक्की मांजर आता काय करणार आहे, चला जाणून घेऊ. तुम्हाला उत्सुकता आहे ना, तर कमेंटमध्ये हो अशी कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका बरं का. तर होतं असं की सकाळी सकाळी पार्थ त्याच्यासाठी कॉफी करत असतो. कॉफी करत असताना अचानक तेथे रम्या येते. रम्या म्हणते, पार्थ काय करतोय? तर पार्थ म्हणतो, काही नाही, कॉफी करतोय. रम्या म्हणते, मला सांगायची ना, मी दिली असती तुला कॉफी करून, तू कशाला आला बरं? तर <clears throat> ती म्हणते, आपण दोघंही मिळून मस्त कॉफी पिऊया. तेवढ्यात आता पार्थसाठी काव्याचा व्हिडिओ कॉल येतो. तर लगेच रम्या घाईघाई तो फोन घेते आणि स्वतःच तो व्हिडिओ कॉल रिसीव करते. आणि जेव्हा काव्या रम्याला बघते ना, तेव्हा रम्याला खूप राग येतो. रम्या म्हणते, तू काय करते पार्थ बरोबर? तर रम्या म्हणते, काही नाही गं, आम्ही दोघं ना मिळून कॉफी करतोय आणि आता आम्ही दोघंही संगच कॉफी पिणार आहे. तर इथं काव्याला खूप राग येतो. काव्या म्हणते, माझ्या पार्थबरोबर असं किचनमध्ये येऊन अजिबात उभं राहायचं नाही. त्या दिवशी तुझा हात पिरगाळला होता, तो काही बरा झाला आहे वाटतं, परत येऊ का मी तिकडे तुझा हात पिरगाळायला? तर रम्या म्हणते, काही गरज नाही आहे, कारण त्या दिवशी पार्थने माझ्या हाताची मालिश केली ना, माझा हात एकदम बरा झाला आहे. आता असं म्हणलं होते पार्थलासुद्धा रम्याचा खूप राग येतो. पण लगेच <clears throat> तिकडून काव्या म्हणते, काय हो आर्किटेक्ट, तुम्हाला काही लोकांची हाताची मालिश करायची लईच हौस आलेली दिसते, तिथे येऊ का मग मी एकदा? तर पार्थ म्हणतो, फोन कशासाठी केला होता ते सांगा. तर ती म्हणते, आता मला काही बोलायचं नाही आहे, तुमची कॉफी पिऊन झाली की तुम्ही मला फोन करा. आणि असं म्हणून तो फोन ठेवून देते. तर इकडे पार्थ आता बेडरूममध्ये गेल्यानंतर तो लगेचच नंदिनीला फोन करतो आणि म्हणतो, असा असा सर्व आज प्रकार घडला आहे, नंदिनी मला तुमच्याशी बोलायचं आहे, तुम्ही मला आज कॅफेमध्ये भेटू शकता का? पण जेव्हा नंदिनी पार्थबरोबर बोलत असते ना, तेव्हा काव्या सर्व काही पाठीमागून ऐकत असते. काव्याला कळालं असतं की आज पार्थ आणि नंदिनी दोघंही कॅफेमध्ये भेटणार आहे. ती लगेच जीवाला फोन करते आणि म्हणते, एक काम कर, नंदिनीताई आणि पार्थ दोघेही आज कॅफेमध्ये भेटणार आहे, तू पार्थचा पाठलाग करत कॅफेमध्ये ये, मीही नंदिनीताईचा पाठलाग करत कॅफेत येते, म्हणजे आपल्याला कळण हे दोघं कुठे भेटताय. आणि मग जेव्हा हे दोघं भेटतील बाहेर, तेव्हा आपण चौघंजणं मिळून ना आपल्यामध्ये जे काही गैरसमज झाले आहे ते दूर करूया. तर जीवा म्हणतो हो. आता हे चौघं एकत्र भेटल्यानंतर आता नक्की काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.